हा विचारतोय हे काय हे म्हणजे बर्फी.
दुधाची बर्फी.
आणि आम्हाला त्याच्यासोबत फ्री भेटलेलं आहे हल्दीरामचं काजू.
ए हा दाखव.
शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 46, तर दिवस 46 चालू झाला, मॉर्निंग झाले, श्रावण आहे त्याच्यामुळे जरा केस दाढी वाढलेली आहे. गावाला जायच्या आधी बघू आपण, कारण की आपण लेट जाणार आहे. तर बघूया, मॉर्निंग झाले, आज तरी कंटेंट शूट होतोय का. आईची आणि यांची शॉपिंग चालू आहे, गावी जायची, काल पण नाही भेटला, तर आज बघूया, आज करूया शूट 100% आज करूया. आणि बघू अजून काय ॲक्टिव्हिटी. तर आता आवरून नाश्ता वगैरे करून ऑफिसला जातो, ऑफिसवरून आला भेटतो. तर मित्रांनो आत्ताच आलो आहे घरी बघा, आणि इकडे कांदा कापल्यामुळे डोळ्यात पाणी येत आहे. बर्गर खाती कांद्यामुळे येत आहे. तर बघा ताईने बर्गर आणि हे फ्रेंच फ्राईज मस्त हे दिलेले आहेत. आणि इकडे ब्लिंकिटवरनं काय काय आले ते नंतर मी दाखवतो. त्यासोबत एक बिल पण आले, तर नंतर बघूया. खाऊया बर्गर मस्त. चला फ्रेंच फ्राईज पण ऋतूसाठी आलेले आहे. बर्गर मस्तपैकी, तर खाऊया मस्तपैकी. चला खाऊया. चला आईने इथून इथून चावलंय बघा बघा. मित्रांनो बर्गर खाऊन झाल्यानंतर इकडे आपली रेडी होते मस्तपैकी पावभाजी. पावभाजीची रेसिपी ब्लॉग पण आपल्या चॅनलवर आहे 100%. तर बघा हे आम्ही मागवलेलं डेझर्टसाठी, हा वरती आहे डेझर्टसाठी मागवलेलं साखर बिकर मसाला 100.
मी पण आहे ब्लॉग मध्ये.
तर आम्हाला त्याच्यासोबत फ्री भेटलेलं आहे हल्दीरामचं काजू कतरी.
ए हा दाखव.
आणि हा बघा हा माझा बारीसाठी आला, मला ऑफिसमुळे जाता नाही आलं, तर मी जाणार होतो 100%.
हाय गाईस, आज माझ्यासाठी स्पेशल पावभाजी बनवत आहे.
हा तुझ्यासाठी ना आज बनणार होतो, ती श्रावण मध्ये बनणार होती पण.
मग माझ्यासाठीच बनवत आहे.
हा तर हे बघा काजू कतरी भेटलेली आपल्याला फ्री.
पण मी आलो सर लगेच पाहिजे
एवढी ऑर्डर केल्यामुळे त्यातली पण एक ऑर्डर आपली कॅन्सल झालेली आहे, कारण की ती स्टॉकमधून संपली ऐन वेळेत.
ही पप्पूसाठी आणली, ही पप्पूसाठी.
तरी पण हा ते अक्रोड बिक्रोड ते आहेतच. तर चला पावभाजी बनलाव दाखवतो आता. हा आलेला आहे काळा, काळ्या आलेला आहे आपल्या गावावरून मस्त की. तर चला थोड्या वेळात भेटू आता आपण. ब्लॉग टाकायचा पहिली गोष्ट. चला तर नमस्कार. तर मित्रांनो आता आलेलो आहे ताईकडे, थोडा कंटेंट शूट करायचं आपल्या रक्षाबंधनचे दोन. तर हे बघा कॉस्ट्युम पण चेंज केलाय. आणि माझा पिल्लू माझं छोटेसे गोंड एवढं मला हेल्प करतोय ना, दरवाजा बंद करतोय बघा, तिकडे टीव्हीचा आवाज येतोय म्हणून. एवढं माझं गुड बॉय माझे छोटूसं. तर आता कंटेंट शूट करूया. पिल्लू आवाज नाही करणार ना? नाही. तर कंटेंट शूट करूया आणि दाखवता येणार नाही, कारण की ह्याच मोबाईलमध्ये कंटेंट शूट होणार आहे. आज चरण नाही आहे ना रितेश आहे, त्यामुळे ते फोन नाही आहे तिथे.
तर सोनू शूट करेल की नाही, आपला छोटा सोनू आणि गुड्डू पण आलाय, तर दोघं जण करतील शूट अँगलनी, बघूया. आणि कंटेंट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पाव चालू आहे मस्तपैकी गरम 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 गरम. तर पाव भाजी कुठे गेली?
भाजी पण पाहिजे. ये रही भाजी.
पावभाजी गरम असते तर पाव गरम, पाव गरम झाल्यानंतर पावभाजी गरम. ओके, कंटेंट शूट झालेलं आहे, एक झाला एक बाकी आहे. हे गाढवा. तर आता नंतर भेटूया आपण.
वाटतोय मी कधी पण केला नाही आता.
कंटेंट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे लगेच दिसेल. आणि Instagramला पण फॉलो करा. तर भेटू थोड्या वेळात. हा आता
पावभाजी खायला, गुलाबजाम खायला, गुलाबजाम.
गुलाबजाम बनवणार आहे ऋतू नंतर.
मम्मी पण मग मम्मी बोलले मला, मम्मी बोलले विषय क्लोज.
बनवणार आहेस? नाही नाही, मूड नाही, मूड नाही, नको बनवू, <laughs> सोमवारी बनवू. <laughs>
नाही समोर नाही, उद्याच आहे.
अरे मी नाही, गुलाबजामुन वहिनीच बनवते, मला नाही येत बाबा.
भेटूया थोड्या वेळाने.
मी कम
हे ना.
हे बटर आहे, बटरच आहे ना? नाही नाही, चीज आहे.
डोला टाकून बोल, डोला आठवून बोल.
मी पण विसरलो.
नाही, दुधाची बर्फी आहे,
बटर कोण असं करून टाकतात?
मग तेच नाही, हे बघा.
दुधाची बर्फी.
तर हा विचारतोय हे काय आहे?
मला
बर्फी बनवली.
दुधाची बर्फी
हे म्हणजे बर्फी. आणि हा मम्मीला विचारतोय दुधाची बर्फी कशी बनवलीस?
बारीक आहे तुझ्या, बारीक आहे, बारीक. ऍक्शन नुसतं केला, सगळं हळूहळू केलं, ऍक्शन केलं ते.
काय करणार?
हो, हमने बटर इसी में आतमध्ये डाला है.
बघा पावभाजी रेडी झाले. पण जोक असा झालाय, ते पावभाजीच्या बाजूला तुम्हाला दिसतंय ना थोडं थोडं ते कांदा, शिमला मिरची, ते टाकायचंच राहिलेलं आहे पावभाजीमध्ये.
ते मॅगी मध्ये पण टाकतात ना?
दाखव नको.
हा मॅगी मध्ये टाकतात चीज. वा, संडेच्या रेसिपी पासून तो गडबड होते आमची, सगळ्या रेसिपी मध्ये गडबड व्हायला लागली.
काय नाही,
पावभाजी थांब थांब थांब.
हे पाणी टाक.
मित्रांनो दिवस 46 पण संपलेला आहे. हा बघा इकडे गेम खेळतोय येडा. तर हे बघा आपण करूया मस्तपैकी काजू कतरी खाऊन येईन. हे बघा ह्याच्यासोबत आलेली मगाशी दाखवलं ते. काय म्हणजे काय
सॉस.
लिहिलंय बघ त्याच्यावर काय. तर मस्त काजू कतरी खायला लईच मोठी दिले.
ऑक्सिजन. ऑक्सिजन आहे, लिहिलंय ना त्याच्यावर.
चविष्ट चविष्ट एकदम.
त्यांना ऑक्सिजन देण्यासाठी टाकलेलं.
ऑक्सिजन द्यायला दिलेलं आहे यांना, नाही तर संपले असते आपोआप.
नाही तर खाल्लं.
तर ब्लॉगचं पण पुरा येईल. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या. काळजी घ्या. शुभ रात्री.